श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे एकोणीस फेब्रुवारी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस राज्य शासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर याचं आयोजन करत असतं किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आणि शिवजन्मभूमी जुन्नरच्या परिसरामध्ये राज्य शासनाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जातात मागील दोन वर्षापासून तर हिंदवी स्वराज्य महोत्सव अशा पद्धतीने आयोजन देखील केलं जातं मागील दोन वर्षामध्ये शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन किल्ले शिवनेरी परिसर आणि शिवजन्मधे करण्यात आलं होतं त्याही व्यतिरिक्त अजूनही काही उपक्रमांचं आयोजन या माध्यमातून केलं जाऊ शकतं हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं हे तिसरं वर्ष आणि या तिसऱ्या वर्षामध्ये मागील उपक्रमांबरोबरच अजून इतर उपक्रम त्यामध्ये सहज त्यामध्ये सहभागी केले जाऊ शकतात अशा प्रकारचा विचार आम्ही सर्वजण जुन्नर टुरिझम डीएम फाउंडेशनचे जे संचालक यांनी मांडला आणि हाच उपक्रम हा शासनानं त्यांच्या माध्यमातून जर मांडला तर निश्चितच याचा गवगवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची असणारी ती माहिती तर सगळ्यांना आहेत पण त्याही व्यतिरिक्त अजून त्या काळातील असणाऱ्या गोष्टी या स सर्वांपर्यंत पोहोचतील आणि अनेक पर्यटक या महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी येतील नक्की काय असावं याच्यामध्ये तर जुन्नर टुरिझम डी एम फाउंडेशनच्या माध्यमातून साहस असेल साहसी पर्यटन असेल त्याचबरोबर ऐतिहासिक स्वारी असेल साहसिक खेळ असतील एक नवीन पाप म्हणजे ते अनुभवात्मक पर्यटन की आपण पर्यटनात गेल्यानंतर काय अनुभव घ्यावा कसा घ्यावा याच्यातल्या काही माहिती असतील त्यानंतर इतिहास संशोधन आणि त्याबद्दलचं असणारं प्रदर्शन त्या काळातील अनेक वस्तू त्याचं प्रदर्शन यामध्ये आपल्याला दाखवता येईल विशेष म्हणजे आपण बरेच जण किल्ले शिवनेरीला फिरायला येतो आणि तिथे आल्यानंतर किल्ले शिवनेरीची इत्यणभूत माहिती मिळणं आपल्याला गरजेचं आहे आणि तोच पाठभाग म्हणून आपण या ठिकाणी किल्ले शिवनेरीचा लघुपट देखील पाहू शकतो माझा शिवनेरी म्हणून अनेक शिवज्योती या ठिकाणी येतात आणि त्या शिवज्योती या ठिकाणी असताना त्या शिवज्योतींना त्या ठिकाणी सन्मान करणं हे आपल्या सगळ्यांचं परम कर्तव्य असतं आणि म्हणून एक शिवसंस्कार पथच दाखल असेल की आलेल्या सर्व शिवज्योतींचं त्या ठिकाणी स्वागत देखील केलं जाईल म्हणजेच शिवज्योत अभिवादन पथ अशा पद्धतीनं तो एक सादर केला जाऊ शकतो एकोणीस फेब्रुवारीला मिरवणूक लिखते त्या मिरवणुकीमध्ये सकाळपासूनच म्हणजेच शिवसकाळ मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि तो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कसा अत्यंत उत्तमात उत्तम दिसावा अशा प्रकारची संकल्पना ही जुन्नर टुरिझम डीएम फाउंडेशनच्या माध्यमातून मांडण्यात येते आलेले जे डिग्निटी असतील आलेले जे व्ही आय पीज असतील त्यांच्यासाठी संचलन असेल तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती सांगण्यासाठी महाराष्ट्रातनं जे मोठमोठे व्याख्यात आहेत त्या व्याख्यात्यांना बोलून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा त्या ठिकाणी उलगडला जाईल नृत्य असेल संगीत असेल वैयक्तिक सादरीकरण असतील याही गोष्टी त्याच्यामध्ये असतील शिवजन्मभूमी सायक्लोथॉन अशा प्रकारची एक नवीन संकल्पना जुन्नर टुरिझम डीएम फाउंडेशनच्या माध्यमातून मांडण्यात येते याचबरोबर यामध्ये शिवनेरी मॅरेथॉन असेल दुर्गोत्सव असेल याचं देखील आयोजन यामध्ये दे असावं तसेच कुस्तीचा आखाडा असेल आणि विशेष म्हणून आपल्या परिसरातील असणारी खाद्यसंस्कृती अशा एक विविध अनेक उपक्रमांचं आयोजन हे राज्य शासनाच्या माध्यमातून केलं जावं आणि जुन्नर टुरिझम डीएम फाउंडेशन न एक मनोदय व्यक्त केलाय की शासनानं जर निश्चित या सगळ्या गोष्टींचा जर त्यामध्ये सहभाग करून घेतला तर महाराष्ट्राच्या बाहेरनं आणि मागच्या वेळेस तर शासन असं ठरवलं होतं की भारताच्या बाहेरनं पर्यटक या ठिकाणी यावेत तोही यामागचा आपला उद्देश साध्य होईल राज्य शासनानं या सर्व उपक्रमांचा विचार करावा आणि याबाबतचा असणारा प्रस्ताव जो आहे तो हिंदवी स्वराज्य महोत्सव म्हणून हा राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचं जुन्नर टुरिझम डेएम फाउंडेशन प्रयत्न केला आहे या बाबीचा राज्य शासन निश्चित विचार करेल आणि हा उपक्रम अजून जास्तीत जास्त चांगला कसा होईल यासाठी आपण सगळेजणच प्रयत्न करूयात